विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की CETचा जर तुम्ही कॅप राऊंड फर्स्ट भरला असेल किंवा नसेल भरला तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची या ठिकाणी न्यूज मी घेऊन आलेलो आहे, म्हणजेच माहिती घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, ठीक आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांना शेअर देखील करायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचत राहतील. आता CETच्या ज्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड फर्स्ट भरला आहे, ठीक आहे, कॅप राऊंड फर्स्ट ज्यांनी भरला आहे त्यांनी भरला म्हणून कमेंटमध्ये लिहा आणि ज्यांनी अजून भरलेला नाही त्यांच्यासाठी पण भरपूर महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि ज्यांनी भरला आहे त्यांच्यासाठी पण महत्त्वाचा आहे, ठीक आहे. आता कॅप राऊंड फर्स्ट झालेला आहे स्टार्ट तो 9/8/2024ला, ठीक आहे. 2024 या तारखेला तो कॅप राऊंड फर्स्ट राऊंड start झाला आणि कधी संपणार आहे तर तो आहे 11/8/2024, ठीक आहे. तर असा संपणार आहे तो, तर तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. अजून 2 दिवस मुदत आहे, ठीक आहे, उद्याच्या दिवस, सॉरी उद्याच्या दिवस आहे. आता पहा तुमचा याचा cap round final allotment cap round first ज्यावेळेस ती 14 तारखेला लागेल, 14/8ला, त्याच्यानंतर काय करायचं हे संपूर्ण माहिती आता मी सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला आत्ताच काय तयार ठेवायचं आहे हे सगळं सांगणार आहे. आता पहा, ज्यावेळेस 14 तारखेला तुमचा कॅप राऊंडचा रिझल्ट लागेल, तुमचा जिथं नंबर लागला आहे तिथं तेच तुम्हाला कॉलेज या ठिकाणी अलॉट होईल, ते तुम्हाला कळेल, ठीक आहे. मग तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, 16 ते 18 तारखेला जे कॉलेज लागलं आहे त्या ठिकाणी जावं लागत असतं, ठीक आहे ना. 16 ते 18 तारखेला तर त्या ठिकाणी काय काय घेऊन जायचं आहे तर हे सांगणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही काय घेऊन जायचं आहे तर सगळ्यात पहिले तुम्ही जे डॉक्युमेंट या ठिकाणं अपलोड केलेले आहेत ऑनलाईन फॉर्म भरताना तेवढ्याची 3 बंच करायची. किती? 3 बंच करायचे आहेत. एक तुमच्याकडे ठेवायचा, एक कॉलेजला द्यायचा आणि एक नंतर पुढे कॉलेजच नंतर तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला तो द्यावा लागतो. असे 3 बंच ठेवायचे आहेत. पहिला बंच तुमच्याकडे, दुसरा कॉलेजला आणि तिसरा पण कॉलेजलाच असतो, ठीक आहे. असे 3 बंच केले की त्याचे झेरॉक्सचे बंच करायचे आणि ओरिजिनल पण ठेवायचे आहेत. ओरिजिनल हे कॉलेजला द्यावा लागतात. त्यानंतर तुमच्याकडे एक बंच राहतो, जेणेकरून तुम्हाला एक पुरावा म्हणून तुमच्याकडे ठेवण्यात येतो. भरपूर जण तो स्वतःकडे ठेवत नाही आणि नंतर कुठं डॉक्युमेंट लागलं की नाही म्हणतात, फोटो पण काढून ठेवत नाही, किंवा मग तुम्ही बेस्ट ऑप्शन PDF बनवून मेलला टाकू शकता, ठीक आहे. आता हे मी सांगितलं आहे का की भरपूर जण डॉक्युमेंट नेत नाही. जे तुम्ही कॅप राऊंडच्या याच्यासाठी भरलेले आहे, म्हणजे जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत तेच तुम्हाला न्यायचे आहेत. तर आता हे झालं डॉक्युमेंटविषयी. त्यानंतर तुम्हाला जर तुम्ही जर समजा कॉलेज लागलंच नाही, ठीक आहे, किंवा मग तुम्हाला हे कॉलेज आवडलंच नाही तर तुम्ही ऑप्शन फॉर बेटरमेंट ठेवतात, मग त्यानंतर त्याला 1000 रुपये देऊन बेटरमेंट करतात. पण तुम्हाला जर दुसऱ्या राऊंडला कॉलेज लागलं नाही तर तेच घ्यावं लागतं. मग तुम्ही म्हणतात की मग आम्ही कधी ॲडमिशन करायचं, तुम्हाला ऑप्शन फॉर बेटरमेंटच्या तारखा दिल्या जातात, मग त्यामध्ये तुम्हाला हेच डॉक्युमेंट न्यावं लागतात, ठीक आहे. हे देखील लक्षात घ्या, दुसरे कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला हे होत नाहीत, तुम्हाला हे डॉक्युमेंट न्यावं लागतात.
त्यानंतर आहे तिसरं गोष्ट म्हणजे ज्यांना कॉलेज लागलं नाही त्यांनी दुसऱ्या राऊंडची तारीख ज्यावेळेस मी दुसरा व्हिडिओ बनेल त्याच्यामध्ये तारीख सांगून देईल. मग त्यामध्ये त्या तारखेला तुम्हाला ते डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजला जायचं आहे जिथे तुम्हाला दुसऱ्या राऊंडला नंबर लागला. तिसऱ्याचा पण सेम प्रोसेस आहे आणि तीन तीन बंच तिसरे संपूर्ण याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत काढून. ठीक आहे. आता व्हिडिओ कसा वाटला त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.